नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय बनवायचं आहे. आता टाकायची कोथिंबीर. अरे बापरे, तुम्हाला तर वाटलं असेल एवढी मोठी कोथिंबीर मिक्सरच्या ह्याच्या भांड्यात टाकणार आहे म्हणजे नक्की काय बनवायचे. अहो मिक्सरच्या भांड्यात एवढी मूठभर चांगली भक्कम कोथिंबीर टाकून तर बघा, अगदी भन्नाट अशी आपली रेसिपी होणार आहे. कधी ना तुम्ही खाल्लेली अशी होणार आहे बा. कोथिंबीर तर टाकली आपण भरपूर. आता इथं टाकायचं आपल्याला भरपूर लसूण. इथं टाकायच्यात 5-6 मिरच्या. मिरच्या तुमच्या अंदाजे टाका, कोणाला किती तिखट लागते, कोणाला किती लागते तिखट. इथं टाकायचं आहे चिरलेला बटाटा. आता तुम्ही म्हणसाल काय बनवायचं आहे चिरलेला बटाटा, आपण तर शिजाय टाकतो पण आपण टाकला आहे मिक्सरच्या ह्याच्यात भांड्यात. चला आता आपण हे मस्तपैकी असं बारीक करून घेऊया बरं का. आणि अगदी चमच्यावरून जिरीसुद्धा टाकली. आता काय रेसिपी करायची आपण, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे बघा. हे बघा अगदी मस्त पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. चला मग आता एका भांड्यात काढून घेऊया आपण, मोठी वाटी आहे त्याच्यात काढूया. आता हे साईडला ठेवूया. इथं मी 1 वाटी रवा आणि 1 वाटी पोहे पाण्यात टाकून ते तुम्ही भिजून तर बघा काय होते त्याचं. अगदी 5 मिनटं भिजवले, जास्त बी नाही आहे. आणि अगदी दोन्हीही एक एक वाटी घेतलेले आहे. चला आता हे मस्तपैकी बारीक वाटूया आपण. आणि जे बनवणार आहे त्यालासुद्धा हिरवाच कलर आला पाहिजे बरं का, मस्तपैकी ग्रीन कलर आला पाहिजे. चला आता बारीक करून घेऊया. हे बघा मस्तपैकी बारीक केले आणि आता आपण ते टाकून देऊया. अहो तुम्ही एकदा जर खाल्ली तर नक्कीच बोटं चाटत राहसान ही रेसिपी, एवढी भन्नाट भारी होते, अगदी पौष्टिक म्हणतात ना. आता हे संपूर्ण आपल्याला पुन्हा आता एका भांड्यात काही संपूर्ण बसत नाही, असे 2-3 भांडी मी वाटून घेणार आहे. हे बघा आपलं तर वाटून आता झालं आहे. आता आपल्याला त्याच्यात किती पाणी टाकायचे, काय करायचे पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला, आणि किती पातळ ठेवायचे. इथं मी थोडंसं भांडं हिसळून टाकलं आहे. अजूनही थोडं आपल्याला जसं लागन तसं पाणी आपण टाकणार आहे. त्या वाटीत काय बसलं नाही त्याच्यामुळं मी कढईत काढले बघा. आणि खूपच छान म्हणजे एकदम पौष्टिक, अगदी मुलांना आवडेल असा हा नाश्ता आहे. इथं आता चवीपुरतं मी मीठ टाकून घेते. अगदी तुमच्या अंदाजे मीठ टाका, तुम्हाला किती करायचे. आणि पोहे आणि रवा हे सुद्धा वाढू शकता. चला थोडीशी हळद टाकलेली आहे. आता आपण टाकूया थोडीशी धना पावडर.
थोडीशी जिरी बी टाकली याच्यात, वाटणात बी टाकलेली आणि तशी बी टाकली. चला आता हे मिक्स करून घेऊया बघू. अगदी मस्त मिक्स करून घ्यायचे की सगळं एकजीव झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि बेटर बी बघू शकता तुम्ही किती पातळ ठेवायचे, किती घट्ट ठेवायचे. हे बघा, अजूनही त्याच्यात थोडंसं पाणी नकळत बसन, जास्त बी नाही आहे आणि पातळ करायचं नाही आपल्याला जास्त. इथं मी आता अर्धी विनोची पुडी आहे ती टाकणार आहे बघा. हा तुमच्याकडे जर विनो नसेल, सोडा टाकला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आता मी इथं तेवढी अर्धी पुडी टाकून देते आणि अगदी थोडंसं त्या विनो पाणी ओतूया आपण. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया बघा. आणि खूपच वेगळा नाश्ता आहे. असा नाश्ता तुम्ही बनवला का मैत्रिणी? बनवला नसेल तर नक्कीच मला सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा. चला आता पूर्ण आपण हे हलवून घेऊया. अगदी छान मस्तपैकी असं जाळीदार त्याचे आपल्याला बनवायचे डोसे आणि अगदी मऊसूत, अगदी तुमच्या चपातीसारखे मऊ लुसलुशीत राहणार बरं का. अगदी तोंडात घातले तरी विरघळतात, अशा पद्धतीने मस्त होतात. चला आता इथं पॅन तापाय ठेवलेला आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावूया. तेल बी काही जास्त लागत नाही आहे आणि ह्या माझ्या तव्यावर तर मध्ये तर तेल राहत नाही, पूर्ण कडाला निघून जातं बघा. साधारण तेल टाकले. चला मग घेऊ द्या टाव. आता आपण टाकूया बघा. अजूनही थोडं वतते आणि पळीच्या साहाय्याने असं फिरून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने आपण फिरून घ्यायचं. अगदी छान बघा. आता मी फिरवते तेच त्याला जाळी पडायला लागलेली आहे. अगदी पौष्टिक नाश्ता, अगदी तुम्ही बी खा, तुमच्या मुलांना बी करून द्या, अगदी घरातलीसुद्धा पोटभर खातील. हा नाश्ता एवढा सुंदर आहे. आणि वरून उगाच नकळत मी तेल टाकते, कारण की त्या जाळीमधून खाली तेल जाईन. अगदी छान बघा, पाहू शकता तुम्ही मस्त जाळी सुटली. आणि याच्यावर मी चाळण ठेवलेली आहे. चाळण ठेवा किंवा ताट ठेवा, काय प्रॉब्लेम नाही, एक मिनिटभर. आणि नाहीही ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी खरं सांगू का, सुरुवातीलाच ठेवलं, पुन्हा काही झाकण मी ठेवलेलं नाही आहे. आणि सहज अशी निघणारी ही म्हणतात ना, रवा पोहे कोथिंबिरीची डोसे पाहतं खरं कसे आणि त्याच्यात बटाटा. अगदीच वेगळी वेगळी पद्धतीने आणि खूपच पौष्टिक असा हा नाश्ता आहे. नक्की तुम्ही मैत्रिणी करून पहा आणि तुमच्या मुलांना बी खायला घाला. हे बघा किती सुंदर कलर बी आला आहे आणि एकदमच अप्रतिम बघा. अगदी पटापट होणारा हा नाश्ता आहे, अगदी मऊ लुसलुशीत बघा. चला आता मी पटापट काढून घेते, करून घेते आणि अगदी झटपट होणार बरं का. असं काहीतरी मुलांना पौष्टिक तुम्ही करून खायला घालीत जा वेगवेगळं, आणि खरंच खूप छान वाटतं बघा असं करून खायला घालायला. तुम्हीही खा, तुमच्या घरातल्यांनाही करून खायला घाला अशा नवीन नवीन छान छान पौष्टिक रेसिपी. चला मग बाय.